राज्यभरात महाराष्ट्र दिन व कामगार दिन विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यासह पेठ वडगाव येथे देखील महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. येथील भटका मुक्ती आंदोलन संघटनेच्या वतीने संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भीमराव साठेबापू यांच्या नेतृत्वाखाली विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून वडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास भोसले हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून युवा उद्योजक विजय चौगुले तसेच अण्णा ब्रिगेडचे संस्थापक प्राध्यापक अमोल महापुरे हे होते. सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित मान्यवर, कामगार बांधव, महिला, कंत्राटदार इत्यादींचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर वडगाव व पंचक्रोशीत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या बेबीताई गोसावी, विजय आयरेकर, शामराव जाधव, विकास कांबळे, शामराव मोरे, युवराज पोवार, संजय धोंगडे या मान्यवरांचा पुष्प देऊन फेटा बांधून विशेष जाहीर सत्कार करण्यात आला. पोलीस निरीक्षक विलास भोसले यांनी मनोगत व्यक्त करत असताना सर्वांना महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच प्रत्येक विधायक कार्यात नेहमी पुढे असणारे साठेबापू यांच्या सामाजिक कार्य कौतुकास्पद असून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर भीमराव साठेबापू यांनी मनोगतात 1 मे 1960 रोजी मुंबईसह महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली असून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत ज्या 106 आंदोलकांनी जीवाचे बलिदान दिले त्यांची व समाजसुधारक, साहित्यिक आणि राजकीय क्षेत्रातील नेत्यांच्या संघर्षाची व शौर्याची आठवण म्हणून तसेच आपल्या न्याय व हक्कासाठी लढताना छातीवर गोळ्या झेलणाऱ्या सर्वसामान्य कामगार व नागरिकांच्या ऐतिहासिक लढ्याचे स्मरण व जाणीव म्हणून आजच्या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असल्याचे मत स्पष्ट केले. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, पत्रकार प्राध्यापक जय कराडे, अंकुश माने, मोहन गोखले, हर्षवर्धन चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केले. तर माजी उपनगराध्यक्ष संजय थोरात, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर विजय भोसले, माजी नगरसेवक संतोष चव्हाण, शरद पाटील, फिरोज बागवान, विजय दबडे, पत्रकार सचिन देसाई, नितीन निर्मळे, अमित गायकवाड, प्रदीप लोंढे, संजय चव्हाण, अनिल शिंदे, सोनम वडर, रेखा गोसावी, रेणुका माळवे, नंदाताई झुंजा, रुपाली महाडिक, सुप्रिया वटकर, दीपाली घोरपडे, पुष्पा मोरे, जयश्री गोसावी, वंदना पवार इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विकास कांबळे यांनी केले, तर आभार विश्वजीत साठे यांनी मानले. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठवडगाव.